ते मला अजून एकदा पण हातात घावलं नाही, नाही तर त्याला एवढा बतकावणार आहे ना मी, परत ती काय असलं कधी करणारच नाही. म्हणजे एवढं वार सुटले ना आत्ता अचानक, म्हणलं तुम्हाला टेरेसवर जाऊनच दाखवलं पाहिजे. बाकी म्हणजे या पडक्या घराची अवस्था बघा काय झाली. तो वर दिसतोय तिसरा, हा दुसरा आणि हा पहिला. कसं आहे म्हणजे याच्या Kadakta Fadakta Vlogमध्ये तुमचं दणदणीत स्वागत. मी आहे संकेत आणि आज तुमच्या व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. सॉरी, आज आमच्या व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आत्ता सकाळी आणि वारं सुटले, आता मस्तपैकी वारं सुटले बाहेर. आणि मी आता घरीच आहे. आमचा दुपारी पेपर आहे, त्यामुळे मी दुपारी कॉलेजला जाणार आहे. आणि आत्ता टाईम झाला आहे बघा, 11:30 वाजलेत आत्ता. आता मी जाणार आहे 1 वाजता, त्याच्यामुळे माझ्याकडे भरपूर टाईम आहे. आता मी अभ्यास वगैरे करून घेतला आहे सगळा, सकाळ सकाळी उठून. जो पेपर आहे आमचा मॅथचा पेपर आहे आज, त्यामुळे सगळा अभ्यास केला आहे. म्हणजे एवढं वार सुटले ना आत्ता अचानक, म्हणलं तुम्हाला टेरेसवर जाऊनच दाखवलं पाहिजे. बघू शकता किती वार सुटले. एवढं वार आहे की असं मला पण मागं मागं ढकलते या. बघा झाडं बिडं बघा कसे हलतात. तुम्हाला माझा आवाज पण कदाचित क्लिअर येत नसेल, एवढं खतरनाक वार सुटले. आणि अशा वाऱ्यामध्ये उभं राहिलं एवढं भारी वाटतंय ना, शब्दात सांगू शकत नाही. बाकी तुम्ही झाडांची अवस्था बघा, अख्खं नारळाचं झाड हलतंय एवढं मोठं आहे. हा व्ह्यू बघा तुम्ही. तर आता माहित नाही एवढं कशामुळे वारं सुटले. मला वाटलं आता एवढं पाऊस म्हणजे वार सुटले म्हणजे पाऊस येईल आज. आणि वरती आभाळ पण नाही दिसत, पण या पावसाचं काय आपण सांगू शकत नाही की कधी येईल कधी नाही, की काय पण म्हणा. पण सकाळच्या वारी जर असं वारं सुटलं ना की मनाला लय भारी वाटते. आत्ता एवढं पहिल्या क्षणात व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, वाईच पण ऊन नव्हतं, पण आता बघा सूर्य कसा वर आलाय डोक्यावर, एवढं खतरनाक ऊन पडले आता लगेच. बाकी म्हणजे या पडके घराची अवस्था बघा काय झाली, गवत एवढं झालंय ना त्याच्यात काय बोलायचंच नाही. तिकडं जायचं म्हणलं तरी टेन्शन येतं, एवढं ही म्हणजे तिथं जर त्या मातीमध्ये पाय टाकला की डायरेक्ट आत जातो, एवढ्या आतमध्ये त्या गोष्टीने ना हे करून ठेवते. बाकी म्हणजे तुम्हाला काय वाटते, असं एवढं सगळं जोरात वारं का सुटलं असेल, काय कारण असेल असं वारं सुटण्याला? आणि असं वारं बऱ्याच दिवसातून सुटले, कारण की आत्ता बरेच दिवस जवळजवळ महिना झाला ना आमच्या इकडे चांगलं ऊन पडतंय ना चांगलं वारं सुटतंय, नुसताच पाऊस पडतोय. पण आज वातावरण एकदम म्हणजे क्लिअर झालंय थोडंसं आणि वारं सुटलंय. आत्ताच कडक ऊन पडलेलं, आत्ता जसं ऊन पडलेलं तसं दिवसभर पडलं ना तर मग ओकेच काम होईल. तर म्हणजे आता मी आलो खाली आणि एकदाच आत्ताशी ऊन पडलंच म्हणायचं. बघा भारी ऊन पडलंच इकडं आता चांगलंच.
त्याच्यामुळे आता सगळ्यात वातावरण कडक जी कधी असेल तर ते आज असेल. मंडळी, तुमच्या घरी मांजर आहे का? असेल तर त्याच्यावरती लक्ष ठेवा, कारण की आमचं मांजर एवढं येडं आहे ते काय पण करतं. हे बघा आता एवढ्या चांगल्या शेटच्या गाडीची काय वाट लावली आहे, सगळं फाडून टाकली. असलं तर ज्ञानमुळे आहे आमचं मांजर. ते मला अजून एकदा पण हातात घावलं नाही, नाही तर त्याला एवढा बतकावणार आहे ना मी, परत ती काय असलं कधी करणारच नाही. आमची दीदी पण आली शाळेमधून, आता ती मला काहीतरी खायला बनवून देईल आणि ते खाणार आणि मग जाणार. दिसेल ना देते काहीतरी बनवून?
देते की.
काय देणारस? मॅगी?
आता मॅगी काय?
मग काय देणारस?
जेवण.
जेवण नाही, मला काहीतरी बनवून पाहिजे, जेवण मी.
काय?
काय देणार आहेस?
काय पाहिजे तुला?
बनव काय पण, पण दे मला खायला आता.
देते.
मंडळी, दिदीने मला खायला देते म्हणून काय दिले बघा, चकली ही दिली मला खायला. तर मंडळी आता माझं सगळं आवरून झाले, आता मी जाणार आहे कॉलेजला. आणि व्हिडिओ सोडून जाऊ नका, परत माघार येतोय. मग कॉलेजवरून आलो की परत आपण पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करू, तोपर्यंत इथंच थांबा.
5 hours later.
तर मंडळी आता मी आलो आहे घरी कॉलेजवरून. आत्ता वाजल्यात 5:15 वाजल्यात आत्ता. आणि मी आता घरी आलो आहे, आता पटकन फ्रेश होतो आणि मग आपण पुढचा व्लॉग कंटिन्यू करूया. तर म्हणजे आता तुम्ही म्हटलं असाल की हा खरंच कॉलेजला गेलता का? सीन तर तोच होता, तिथंच उभा होतो मी आणि तेच कपडे, तोच अवतार. तर मी खरंच आता कॉलेजवरनं जाऊन आलोय. फक्त एवढंच आहे की मी कॉलेजचं काही शूट केलं नाही. इथून बाहेर पडलो तिथनं कॅमेरा बंद केला आहे, ते परत माघारी आल्यावरच कॅमेरा चालू केला आहे. दिदे का गं बसलीस? अय अय दिदे, दिदे अय दिदे तर काय बोला ना. आता म्हणजे जरा वेळेस मी फ्रेश बिश झाले, हा ओके झाले, जरा वेळेस स्ट्रेचिंग केलं आत्ता मी तिथं वरती ह्याच्यावर. आता जरा आपण बाहेरनं मस्तपैकी थंड वातावरण झाले त्यामुळे फिरून येऊ आणि मग आपण हा व्लॉग एंड करू. तर मंडळी मी आता आलो आमच्या पाण्याच्या टाकीपाशी. ही आमच्या इथली गावची पाण्याची टाकी आहे आणि या टाकीपासनं अख्ख्या गावाला पाणी जातं. आता मी थोडासा वर जाणार आहे, जास्त वर नाही जाणार, जिथपर्यंत वारं लागते ना तितक्यावर जाणार आहे फक्त. तर आता मी आलो फक्त पहिल्या फ्लोअरवर, हा वरचा दुसरा फ्लोअर आणि तो वर दिसतोय तिसरा, हा दुसरा आणि हा पहिला. मी काय जास्त वर जात नाही, इतक्यावर येतो. बाकी इथनं व्ह्यू बघा कसला भारी मस्त भेटतोय. शेतं बितं दिसतात, वावरं सगळीकडं, कॅनेलचा पण व्ह्यू भेटतोय. इकडून कॅनेल आहे ना लय खाली, 3 कॅनेल बसते तेवढं खाली, त्याच्यामुळे पाणी तर काही दिसू शकतच नाही. बाकी तुम्ही व्ह्यू बघा फक्त. आता सनसेट पण होणार आहे थोड्याच वेळाने. बाकी म्हणजे तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून मी उद्याचा म्हणजे दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग टाकला की त्याची नोटिफिकेशन लगेच तुम्हाला भेटेल. बाकी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.